श्रावण महिन्यात जणू ऊन पावसाचा खेळ सुरू असतो. बाहेर निसर्गाने जणू काही हिरवी चादर पांघरलेली असते. रिमझिम स्वरूपाचा पाऊस या महिन्यात सगळ्या ठिकाणी पडत असतो. मागच्या महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात मुंबई, पुणे आणि कोकण किनारपट्टीसह अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस कोसळला. मात्र ह्या महिन्यात वातावरणाची नेमकी काय स्थिती असणार आहे, पाऊस कसा असणार आहे, पाऊस कुठे ओसरणार आहे आणि कुठे कोसळणार आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी हवामान खात्याने ट्विट करत नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर हवामान खात्याचे हे ट्विट्स आहेत. रिजनल मेटिओरोलॉजिकल सेंटर मुंबईचं हे ट्विट आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठीचा स्थानिक अंदाज त्यांनी दिलेला आहे. शहर आणि उपनगरात मध्यम स्वरूपाच्या पावसासह आकाश साधारणपणे ढगाळ राहील. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 31 डिग्री सेल्सिअस आणि 26 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असेल असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. याचबरोबर आणखी एक ट्विट हवामान खात्याने केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलंय heavy to very heavy rainfall very likely to occur at isolated places in the Ghat areas of north Madhya Maharashtra. याचा अर्थ जो उत्तर मध्य महाराष्ट्राचा भाग आहे तिथल्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे असं या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. याचबरोबर heavy rainfall at very likely to occur at isolated places in the districts of Konkan, Goa, Ghat areas of south Madhya Maharashtra. याचा अर्थ कोकण, गोवा आणि जो घाटाचा परिसर आहे, याचबरोबर साऊथ मध्य महाराष्ट्र म्हणजे दक्षिण मध्य महाराष्ट्र जे आहे इथे पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये पडू शकतो असं हवामान विभागाने ट्विट करत सांगितलेलं आहे. आता स्पेसिफिक कुठे काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या मॅप्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर हे पुढच्या तारखेचे मॅप आहे, आजच्या तारखेचा हा मॅप आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की पुण्याचा घाट परिसर जर सोडला तर अनेक ठिकाणी आज येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला होता. इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, विदर्भातल्या या पट्ट्यामध्ये आज येलो अलर्ट देण्यात आलेला होता. तर नाशिकचा घाट परिसर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि साताऱ्याचा जो घाटपट्टा आहे, याचबरोबर कोल्हापुराचा जो घाटपट्टा आहे इथे सुद्धा आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला होता. मुंबई आणि पुण्यात मात्र आज कोणताही अलर्ट दिलेला नव्हता. आत्ता ही जी नावं मी सांगितली, ज्या जिल्ह्यांचा उल्लेख केला, जे अलर्ट सांगितले त्यानुसार तुमच्या भागात आता पाऊस पडतोय का, नेमकी काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या म्हणजे 30 तारखेची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा या मॅप्सच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. हा 30 तारखेचा म्हणजे उद्याचा मॅप आहे. इथे आपण बघू शकतो की विदर्भातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. इथे बघू शकतो की विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता विदर्भातल्या या जिल्ह्यांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम अशा या संपूर्ण पट्ट्याचा समावेश आहे. तर इकडे जो कोकणाचा घाटाचा परिसर आहे ज्यामध्ये रायगड असेल, रत्नागिरी आणि पुणे आणि साताऱ्याचा जो घाटपट्टा आहे इथे सुद्धा येलो अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजे 30 तारखेसाठी जारी केलेला आहे. उद्या मात्र कुठेही रेड किंवा ऑरेंज अलर्ट दिलेला नाहीये. याचा अर्थ असा की अतिमुसळधार पाऊस उद्या कुठेही नसणार आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस मात्र मी उल्लेख केलेल्या ह्या आणि ह्या जिल्ह्यांमध्ये पडू शकतो असा या मॅपच्या माध्यमातून आपण अंदाज बांधू शकतो. तर 31 तारखेची काय स्थिती असणार आहे? तर 31 तारखेला बऱ्यापैकी पाऊस ओसरलेला असणार आहे. 31 तारखेला विदर्भातले फक्त काही जिल्हे सोडले तर अनेक ठिकाणी पाऊस नसणार आहे. कोणताही अलर्ट अनेक भागांमध्ये 31 तारखेला देण्यात आलेला नाहीये. आता त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 1 आणि 2 तारखेची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पुढच्या इमेजेसच्या माध्यमातून समजून घेणं महत्त्वाचं आहे. इकडे आपण बघू शकतो की बऱ्यापैकी पाऊस ओसरलेला असणार आहे 1 तारखेला आणि 2 तारखेला तर कोणत्याच जिल्ह्याला कोणताच अलर्ट दिलेला नाहीये. याचा अर्थ 2 तारखेला कुठेही पाऊस पडण्याची शक्यता नसणार आहे असं या मॅपच्या माध्यमातून स्पष्टपणे आपण समजून घेऊ शकतो. इकडे वर्धा, चंद्रपूर आणि गोंदिया हे जे विदर्भातले 3 जिल्हे आहे या 3 जिल्ह्यांमध्ये 1 तारखेला येलो अलर्ट दिलेला आहे. याचा अर्थ की या 3 जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणात तुरळक प्रमाणात पाऊस पडू शकतो असा अंदाज या मॅपच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. साधारण इथून पुढचे काही दिवस मुसळधार पाऊस महाराष्ट्रात नसणार आहे. ऑरेंज किंवा रेड अलर्ट पुढचे 5 दिवस कोणत्याही जिल्ह्याला दिलेला नाहीये. घाटाच्या काही परिसरामध्ये मात्र ऑरेंज अलर्ट उद्या आणि आज असणार आहे. मात्र त्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता नसणार आहे. मात्र 15 ऑगस्ट नंतर अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता काही हवामान तज्ज्ञांनी वर्तवलेली आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे काही दिवस वातावरणाची स्थिती नेमकी काय आहे हे आपण या मॅप्सच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला weatherreport संदर्भात किंवा तुमच्या भागासंदर्भात आणखी काही माहिती अपेक्षित असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.